मज मागे घाणा सांगे द्वारकेचा राणा, मज मागे संसार सांगे रुक्मिणीचा वर, मज मागे घेव देव सांगे रुक्मिणीचा राव, मज मागे निद्रा आहार सांगे उमा सारंगधर, कीर्तीविना काही मागे ते राहीना, संतू सांगे खुणा तुकयाशी. संताजी जगनाडे महाराज यांनी आपल्याला त्यांच्या अभंगामधून आपल्या पाठीमागं आपण संसार करत असताना खरंच कोणत्या कोणत्या गोष्टी राहतात याबद्दल त्यांच्या अभंगातून विवेचनरूपी मार्गदर्शन केले आहे. ते आपल्याला काय सांगतात की आपण प्रत्येक गोष्ट करत राहतो आणि ह्या गोष्टी करत असताना आपल्याला वाटते की या सर्व गोष्टी आपल्या पाठीमागं राहणार आहेत, परंतु आपल्याला एका गोष्टीचा विसर पडतो की या सर्व गोष्टी ह्या क्षणभंगूर असतात. कारण संसारामध्ये रमत असताना या प्रत्येक गोष्टी ज्या आपण सुखासाठी करतो, विषय सुखासाठी करतो, या गोष्टी केवळ क्षणिक आहेत. कारण आत्मिक समाधान किंवा जी खरं सुख असतं हे केवळ आपल्या मनाला भेटलेल्या शांतीमधून नसून तर हे अध्यात्माच्या मार्गामधून ज्यावेळेस आपल्याला भक्तिभावाची प्रचिती येते त्याच वेळेस त्यातून जे समाधान मिळतं, त्यातून जे सुख मिळतं तेच खरं आत्मिक आणि आध्यात्मिक सुख. कारण इतर सर्व गोष्टी ह्या तर क्षणभंगूर असतात. संताजी महाराजांनी आपल्याला काय सांगितलं की आपल्या मागं आपण काय काय गोष्टी करतो, परंतु त्या किती काळ टिकतात, खरंच आपण याचा विचार केला पाहिजे. आपण जीवन जगत असताना बंगला, गाडी, पैसा, संपत्ती, घरं भरपूर गोष्टी करत राहतो, परंतु ह्या खरंच गोष्टी आपल्या पाठीमागं टिकतात का? आहार आपण खातो, जिभेपुरती त्याची चव असते. एकदा का त्या आहाराचा घास, अन्नाचा घास जिभेच्या खाली घशात उतरला तर त्याची चव देखील नष्ट होते आणि एकदा का हे पोटात गेलं तर सर्व चवी एकत्रच होऊन जातात. त्यामुळं केवळ जिभेपुरत्या असलेल्या भागाला खुश ठेवायचं म्हणून जर आहार करत असताल तर ते देखील चुकीचं ठरतं. म्हणून संत तुकाराम महाराज, संताजी जगनाडे महाराज यांनी काय सांगितलंय की तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज या ज्या ज्या गोष्टी यांनी सांगितल्यात त्या किती खऱ्या आणि योग्य आहेत. त्यांच्या जर गोष्टी आपण अंगीकारल्या तर खरंच आपलं जीवन समाधानी होईल. त्यांच्या अभंगामध्ये ते काय सांगतात, मज मागे घाणा सांगे द्वारकेचा राणा. माझ्या मागं तर घाणा आहे आणि ही गोष्ट मला कोण सांगतं की द्वारकेचा राजा सांगतो की तू तेली आहेस किंवा तुझा तेलाचा व्यवसाय आहे आणि त्यामुळं तुझ्या पाठीमागं हा घाणा गाळायचं काम आहे. त्यानंतर ते पुढे जाऊन सांगतात की मज मागे संसार सांगे रुक्मिणीचा वर. रुक्मिणीचा वर म्हणजे विठोबा पांडुरंग. पांडुरंग काय सांगतो की माझ्या मागं तर संसार आहे, या विठ्ठलाच्या मागं देखील संसार होता, परंतु हा घाणा असेल, किचं तेलाचं किंवा तेल गाळण्याचं काम असेल आणि हा संसार असेल, हा किती काळ टिकतो? आपल्या पश्चात मग त्याचं महत्त्व तरी काय उरतं?
पुढे अजून जाऊन ते सांगतात आपल्याला, मज मागे घेव देव सांगे रुक्मिणीचा राव. रुक्मिणीचा राव म्हणजे परत इथं पांडुरंग विठ्ठल श्रीकृष्ण यांच्याबद्दल जगनाडे महाराज म्हणतात की माझ्या मागं तर घेवदेव ठेवलेली आहे. ही घेवदेव देखील तात्पुरत्या व्यवहारापुरती असते. एकदा का व्यवहार पूर्ण झाला की घेवदेव देखील पूर्ण होते. मग अशी घेवदेव तरी आपल्या पाठीमागं टिकते म्हणून किती काळ टिकते? मग खरंच आयुष्य जर चांगलं जगायचं असेल आणि जर शेवटपर्यंत आपलं कीर्तिरूपी नाव राहू द्यायचं असेल तर घेवदेव कशाची असली पाहिजे? तर ती अनंत गोष्टींची घेवदेव असली पाहिजे. अध्यात्माची, ज्ञानाची घेवदेव असली पाहिजे, भक्तिभावाची घेवदेव असली पाहिजे. समाजाला, देशाला, आपल्या <clears throat> जीवनचारित्र्याला एक योग्य दिशा देणारी देवघेव असली पाहिजे. पुढे जाऊन ते सांगतात की मज मागे निद्रा आहार सांगे उमा सारंगधर. उमा म्हणजे पार्वती, शंकर सारंगधर यांचं ते उदाहरण देऊन काय सांगतात की माझ्या मागे तर निद्रा आहे, आहार आहे. बहुतांशी आत्ताच्या काळातले आपण लोक आहार, निद्रा याच भौतिक सुखाच्या गोष्टीविषयी गुरफटून पडलेलो आहोत. कारण याच्या बाहेर निघण्यासाठी याच्या बाहेरचं जे अध्यात्माचं एक जग आहे, नामस्मरणाचं जे जग आहे, ते आपल्याला दिसता कामा नये असं आपला अवस्था होते. कारण का? कारण भौतिक सुखाच्या गोष्टीमध्ये, ह्या विषय सुखाच्या संसाराच्या गोष्टीमध्ये आपण भरपूर गुरफटून जातो. मग तो आपल्याला असा प्रश्न पडला असेल की मग व्यवहार करायचाच नाही का? हे आयुष्य तर पैशाशिवाय नाही चालू शकत. व्यवहार जरूर करावा, पैसा देखील चांगल्या मार्गाने, सत्मार्गाने कमवावा, परंतु भक्तिभाव, आचरण, समाजहित, व्यक्तिहित हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यातूनच आपल्याला खरं पुण्याचं चलन प्राप्त होईल. कारण पैशाचं चलन हे व्यवहारारूपीच चालेल, किती दिवस चालणार आहे? परंतु पुण्यचलन हे आपल्या आयुष्याची एक गती ठरवण्यासाठीचं महत्त्वाचं साधन आहे आणि ते जेवढं जास्त कमवताल तेवढं आपल्याला कमीच पडेल. या पुढे जाऊन ते सांगतात की कीर्तिविना काही मागे ते राहीना, संतू सांगे खुना तुकयाशी. संताजी महाराज काय म्हणतात की तुकाराम महाराजांनी ज्या ज्या काही खुणा किंवा ज्ञानेश्वर महाराजांनी, माऊलींनी आपल्याला ज्या ज्या काही खुणा आयुष्य जगताना सांगितल्या आहेत त्या खूप उपयोगाच्या आहेत, कारण त्याच्याशिवाय आपलं आयुष्य पूर्ण नाही होऊ शकत. भक्ती मार्ग हा एकमेव मार्ग आहे आयुष्याच्या परमोच्च लेवलला किंवा कोटीला जाण्यासाठी. म्हणून ते म्हणतात की कीर्तिविना काही मागे ते राहीना. या सर्व गोष्टी क्षणभंगूर आहेत, परंतु आपली जी कीर्ती आहे, आपली ती कीर्तीच आपल्या पाठीमागं राहते आणि तीच खरी जीवनाला दिशा देणारी आपली खरी मार्ग वाहिनी आहे. जय जय रामकृष्ण हरी.